सांगली मिरज आणि कुपवाड महानगरपालिका मिरज येथे प्रभाग समिती चार मिरज आरोग्य कार्यालय आज रोजी महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा पहिला वर्धापन साजरा करण्यात आला. महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचा पहिला वर्धापन दिन आज साजरा करण्यात आला. यावेळी सदर कार्यक्रमास प्रमुख उपस्थिती महानगरपालिके प्रभाग समिती चारचे सहाय्यक आयुक्त अनिस मुल्ला साहेब, चतुर्थ श्रेणी कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष श्री राम सासने, महाराष्ट्र राज्य स्वच्छता निरीक्षक संवर्ग संघटनेचे उपाध्यक्ष श्री अतुल आठवले हे उपस्थित होते. सहाय्यक आयुक्त मुल्ला साहेब यांनी स्वच्छता निरीक्षक व स्वच्छता कर्मचारी तसेच महिला कर्मचारी यांना मार्गदर्शन केलं. यावेळी सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे स्वच्छता निरीक्षकांचा सत्कार व स्वागत केलं. महापालिकेतील सर्व स्वच्छता निरीक्षक व मुकादम सफाई कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर कार्यक्रम हा मोठ्या उत्साहात व आनंदाच्या वातावरणात संपन्न झाला.
निरीक्षक संघटनेचा जे वर्धापन दिन आज साजरा होत जातो, त्यामध्ये आमचे महाराष्ट्र राज्याचे उपाध्यक्ष आठवले साहेब आणि कामगार संघटनेचे अध्यक्ष सासने साहेब व उपस्थित सर्व स्वच्छता निरीक्षक व माझे कर्मचारी माझे व बहिणी बंधू, आज या संघटनेचा जे वर्धापन दिन झालेला त्यामध्ये स्वच्छता निरीक्षक म्हणून आपले आठवले साहेब यांनी उपाध्यक्षपदी पद घेतल्यामुळं त्यांचा एक अभिनंदन करतो मी. त्यांच्या कारकिर्दीमध्ये एवढा मोठा पद त्यांनी भूषवला आणि असंच त्यांनी पुढं सरकारावं ही माझी मनापासून इच्छा आहे. असंच आठवलेसारखी आपले स्वच्छता निरीक्षक बाकीचे आहेत त्यांनी पण आपल्या कार्यक्षेत्रामध्ये आपली प्रगती करावी आणि महापालिकेचं नाव तिथं उज्ज्वल करता येईल त्यावर करून टाकावं. एवढं दोन शब्द बोलून माझं मी.